साईवा या राष्ट्रीय स्तरावरील संस्थेने हुबळी येथील तरुण उद्योजिका रुपतारा शिवाजी सांगलीकर यांची दक्षिण भारतीय महिला अचिव्हर म्हणून नुकतीच निवड केली आहे. त्यानिमित्त त्यांना साईवा दोन हजार चोवीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. रुपतारा या महिलांसाठी एक प्रेरणा असून त्यांना आपल्या मेहनतीचं फळ मिळालं आहे. त्यांनी आपली स्वतःची नवीन परिवहन सेवा सुरू करून आपल्या ग्राहकांना उत्कृष्ट सेवा पुरवणाऱ्या रुपतारा या सौंदर्य आणि मॉडेलिंग क्षेत्रात निर्माण केली आहे. यासह रुपतारा यांना राष्ट्रीय स्तरावरील सौंदर्य स्पर्धेसाठी नामांकित करण्यात आलं होतं. त्यांनी क्लासिक मिसेस इंडिया कर्नाटकाचे उपविजेतेपद मिळवलेले आहे. रुपतारा या आरोग्य क्षेत्रात कार्यरत असून आजपर्यंत त्यांनी हुबळी, बेळगाव व कलबुर्गी येथे काम केलं आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करून महिला स्वावलंबी होऊ शकतात हे त्यांनी आपल्या जिद्दीच्या जोरावर अथक परिश्रम करत दाखवून दिलं आहे. यामुळे ते इतरांसाठी आदर्शवत आहेत. ट्वेल्व मासिकानं आयोजित केलेल्या या South India Woman Achievers Award साईवा दोन हजार चोवीस हा कार्यक्रम महिला सक्षमीकरण करण्याच्या हेतूने आयोजित करण्यात आला आहे. यंदा या पुरस्कार वितरण सोहळ्याचे हे सहावे पर्व होते, ज्याची सुरुवात दोन हजार एकोणीस साली झाली आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी विविध क्षेत्रात कर्तृत्व गाजवणाऱ्या देशाच्या विविध भागातील तब्बल दोनशे सात महिलांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामुळे या कार्यक्रमाने हिंदुस्थान बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपले नाव नोंदवून नवा विक्रम केला आहे. दरम्यान आपल्याला मिळालेला हा पुरस्कार माझ्या जीवनातील प्रत्येक हितचिंतक व मित्रपरिवारांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासामुळे प्राप्त झाला आहे. त्यांच्या मदतीमुळेच आपण हे यश प्राप्त करू शकलो. आपण त्या सर्वांचे शतशः आभारी आहोत, असे पुरस्कार विजेत्या रुपतारा यांनी सांगितले. तसेच साईवाचे सीईओ दीपक ताटेर जैन यांनी मला South India Women's Achievers Award या राष्ट्रीय पुरस्कारासाठी उत्तम असे व्यासपीठ उपलब्ध करून दिले, त्याबद्दल आपण त्यांचे मनापासून आभारी आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. या पुरस्कार सोहळ्यामुळे हिंदुस्थान बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदवलं गेल्याने रुपतारा यांनी ट्वेल्व मासिकाला शुभेच्छा दिल्या आहेत. जीवन हा एक सुंदर प्रवास आहे, त्यामुळे प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, असे सांगून रुपतारा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी ट्वेल्व मासिकाचे संस्थापक दीपक ताटेर जैन, संचालिका सिंधू मंगळवेढा आदी मान्यवर उपस्थित होते.